राम राम हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी, पावन झालो चराचरी. आज आषाढी एकादशी आहे. हा आषाढी एकादशीचा महायोग आणि हा प्रवचनाचा महायोग या आषाढी एकादशी दिवशी मला लाभलेला आहे. आषाढी एकादशी ही खरंच वर्षातली मोठी एकादश आहे. चार एकादशीपैकी मोठी एकादश आहे आणि पंढरपूरला पण खूप मोठा सोहळा भरलेला असतो. सोहळा नाही तर महासोहळा असतो आणि पूर्ण सगळ्या वाऱ्या एकत्रित झालेल्या असतात. तसेच आपल्या उजनी गावात ही आषाढी एकादशी निमित्त पालखी निघते. आषाढी पौर्णिमेला कालाही असतो. असे हे आषाढ महिन्याचे महत्व आणि आषाढी एकादशीचे खूप महत्व आहे. या आषाढी एकादशी दिवशी मला हा महायोग माझ्याकडे मला मिळालेला आहे प्रवचनाचा, हे मी माझे भाग्य समजते. ही सर्व नाथांची आणि अण्णांची कृपा आहे. खरेच अण्णांच्या पुण्याईनेच हा योग आलेला आहे. तयाचा हारिक वाटे देवा, असेच आमचे अण्णा म्हणजे माझे सासरे हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज डोकडे हे होते. जो आवडे देवाला, जो आवडे सर्वांना, तोच आवडे देवाला, असेच आमचे अण्णा ना नाथांची सेवा करत करत त्यांनी ना, आपला देह ठेवला. त्यांच्या चरणी माझा दंडवत. खरेच ह्या पुण्यनगरीत माझा जन्म नाही तरी शेवट तरी होतो याचा मला सार्थ अभिमान आहे.
बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. काहीतरी पूर्वजन्माची माझी सुकृत असेल तेव्हाच मी माळकरी घराण्यात जन्मले, परंतु माळकरी घराण्यात तसेच भजन कीर्तन करणारे वारकरी घराण्यात सासर मला मिळाले. हे माझे भाग्य नाही तर काय आहे. चार चौघीत जर विषय निघाला की तुझे सासर कसे आहेत, तर माझे सासू सासरे खूप छान आहेत आणि देवासारखे आहेत. देवासारखे नाही तर ते देवच होते आणि हे देव आम्हाला कधी सोडून गेले हे कळालेच नाही. या या दे, देवा देवा देवांची आम्हाला जाणीवच झाली नाही आणि ते कधी सोडून गेले कळालेच नाही. तरीही त्यांची वारसा आणि त्यांचे विचार आमच्या सोबत आहेत आणि तो आम्ही पुढे चालवू आणि तो चालवून घ्यावा अशी नाथचरणी माझी प्रार्थना. प्रस्तुत सेवेसाठी दिलेला अभंग हा श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज, शिवकालीन असणारे संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांच्या ग्रंथातील आहे, यांच्या गाथेतील आहे आणि तो चार चरणाचा असून तो माझ्या सेवेसाठी आलेला आहे. तसेच श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांची निस्सीम असणारे भक्त हरिभक्त परायण श्रीकांतजी ढवण महाराज यांच्या मार्गदर्शनामुळे व यांच्या कृपाप्रसादानेच हा योग आलेला आहे. ही सेवा गोड मानावी ही विनंती. नरदेह पाहुना साचे मानी, उभयता उद्धरी कुळे दोन्ही. स्त्रिया पुत्र धनलोभ माया, शोक संतापे व्यर्थ जाती काया. जगी सार्थक थोर एक आहे, संत सेवा सद्गुरु कृपा पाहे. सावकाश चरणी करी वास, गणेशनाथ अखंड निजदास. प्रस्तुत अभंग जो सेवेसाठी आलेला आहे तो चार चरणाचा आहे. तसेच या प्रस्तुत अभंगात श्री संत सद्गुरु गणेशनाथ महाराजांनी नरदेह कसा उत्तम आहे, ज्यामुळे नराचा नारायण होतो आणि जीवाचे रूपांतर शिवस्वरूपात करता येते, याचे वर्णन केलेले आहे. नरदेह पाहुना साचे मानी, उभयता उद्धरी कुळे दोन्ही. अभंगाच्या प्रथम चरणात श्री संत सद्गुरु गणेशनाथ महाराजांनी नरदेह हा उत्तम आहेच, तसेच तो दुर्लभ आहे, क्षणिक आहे आणि नाश पावणार आहे. तो नाश पावण्या अगोदर आपण परमेश्वराची प्राप्ती करून घ्यावी आणि दोन्ही कुळाचा उद्धार करावा असे सांगितलेले आहे. दोन्ही कुळाचा उद्धार करणे हे आपले आद्य कर्तव्य असे आद्य कर्तव्य आहे असे सांगतात. या या म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, सारा सारा विचार करा उठाउठी, नामधरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतेने निरसेल संकट. हरिनामाने चिंता नाहीशी होते असे सांगतात. याचेच एक उत्तम उदाहरण सांगायचे असेल तर वाल्या कोळी हा खूप पापे करून, दरोडे घालून, तसेच अनेक लोकांना मारून, चोऱ्या करून तो आपल्या नरदेहाचा ना, नाश करत होता. आणि एके दिवशी त्याला नारद मुनी भेटतात आणि ते सांगतात की वाल्या, तू हे जे करत आहेस ते तू चुकीचे आहे आणि हा मार्ग तुझा चुकीचा आहे, हे कोणासाठी करत आहेस? आणि तो वाल्या कोळी म्हणतो की मी माझ्या मुलांबाळासाठी आणि पत्नीसाठी करत आहे, माझ्या संसारासाठी मी हे करत आहे, पण हे तुझे चुकीचे आहे, ते तुला साथ देतात का हे विचारतो आणि शेवटी हे पापाचं जे आहे ते तुलाच भोगावं लागणार आहे, तू घरी जाऊन विचार असे म्हणतात. तो घरी जाऊन विचारतो आणि मुले बाळे आणि पत्नी उत्तर देतात की नाही, आम्ही तुम्हाला हे सांग करायला सांगितले नाही आणि आमच्या सांगण्यावरून तुम्ही केलेत का, आम्ही असे काहीच तुम्हाला सांगितलेले नाही असे म्हणतात आणि आम्ही तुमची साथ देणार नाही असे सांगतात. परत तो निराश होतो आणि हातबल होऊन येतो आणि नारद मुनींना म्हणतो की महाराज, आता याच्यावर उपाय सांगा. ते म्हणतात की काही काळजी करू नको, तू हरिनाम घे आणि हरिनाम घेतल्यास तुझ्या नरदेहाचा उद्धार होईल असे सांगतात. तो सुरुवातीला त्यांच्या सांगण्यावरून हरिनाम घेऊ लागतो, परंतु अनेक लोकांना मारण्यामुळे त्याच्या मुखात राम राम न येता मरा मरा असे येऊ लागते आणि नंतर तो सरावाने राम राम म्हणतो आणि तोच वाल्या कोळी वाल्मिकी ऋषी होतात. आणि त्याच वाल्मिकी ऋषींनी प्रभू रामचंद्र जन्मण्या अगोदर रामायण लिहिले. स्त्रिया पुत्र धनलोभ माया, शोक संतापे व्यर्थ जाती काया. अभंगाच्या द्वितीय चरणात श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज हा नरदेह अनमोल आहे आणि तो कसा वाया घालवतो. ज्याप्रमाणे एखाद्या साहेबांना भेटायचे असेल तर शिपायाकडे चौकशी करावी लागते, त्याप्रमाणे संतांना संतांची सेवा करून आपण परमेश्वर प्राप्ती करून घेता येते. तसेच संतांना आवडेल असा परमार्थ केला पाहिजे. तो कसा तर हाताने टाळी वाजवली पाहिजे, मुखाने हरिनाम घेतले पाहिजे. नाथा खंड निज घास. अभंगाच्या चौथ्या चरणात श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराजांनी सदैव अंतकरणात परमेश्वराच्या संतांची आस, परमेश्वराच्या चिंतनात जीवनाची खरी धन्यता मांडलेली आहे. तसेच आपण सतत परमेश्वराचे आस मनात ठेवून परमेश्वराच्या चिंतनात जर जीवन घालवले तर या संसाराच्या भवसागरातून पार होऊ होऊ असे सांगतात. जसे वाल्या कोळ्याने हरिनाम घेऊन वाल्मिकी ऋषी झाला, तसेच आपण या नरदेहाचा हरिनाम घेऊन उद्धार करावा असे सांगतात. आणि संसार जरी करत असलो तरी असोनी संसारी जीवे वेग करी असे ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलंच आहे. त्याप्रमाणे आपण संसारात राहून ही परमार्थ करून आपल्या नरदेहाचा उद्धार करावा असे सांगतात. अशा अशा रीतीने मी या अभंगाचा भावार्थ माझ्या बुद्धीला जमेल असं सोडवलेला आहे. तसेच मी पहिल्यांदाच प्रवचन करत आहे, त्यामुळे माझे जे चुकलेले शब्द आहेत ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत आणि जे चांगले आलेले शब्द आहेत हे सर्व नाथांची आणि अण्णांचीच कृपा आहे आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानेच हे सारे जमले. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज की जय.